जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार तेवीस पीक विम्या संदर्भात महत्त्वाचा असा अपडेट आहे. चौदा जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप किती टक्के झालेले आहे, किती टक्के बाकी आहे, कधी वाटप होणार आहे, चौदा जिल्हे कोणते, त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी मराठी चॅनलवर. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेट मिळवत राहा. मित्रांनो, एकंदरीत दोन हजार तेवीसच्या पीक विमा संदर्भात शासनाच्या माध्यमातून बऱ्याच जिल्ह्याच्या अंतिम अनिवार्य काढण्यात आल्या होत्या. त्यानंतर शासनाच्या माध्यमातून तशा प्रकारे पंचवीस टक्के अग्रिमच्या सूचना सुद्धा काढण्यात आल्या होत्या, परंतु काही टक्के पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा काही जिल्ह्यात वाटप झालेला आहे. यामध्ये चौदा जिल्ह्याचा समावेश आहे. मित्रांनो, यामध्ये सुरुवातीलाच शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी याचं वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु दिवाळी झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला नाही. तर यामधले बुलढाणा जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वाटप करण्यात आलेलं आहे आणि पन्नास टक्के शेतकरी हे अद्यापही पंचवीस टक्के पीक विमा वंचित आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्हा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांना तक्रारीचे पीक विमे करण्यात वाटप करण्यात आले होते आणि जवळपास शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वर्ग करण्यात आलेले, उर्वरित तीस टक्के शेतकऱ्यांना हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांनी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. तर यामध्ये नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नांदेड जिल्हा मोठा प्रतीक्षेत आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी तीनशे अकरा कोटीचा निधी हे मंजूर करण्यात आला होता, परंतु शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा वाटप करण्यात आला नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले, परंतु जवळपास मोठ्या प्रमाणात शेतकरी हे वंचित आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा प्रतीक्षा आहे की पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा कधी वाटप होणार आहे. तशा प्रकारे शासनाच्या माध्यमातून मागणी सुद्धा करण्यात आली, म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तशाच प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या होत्या आणि या शेतकऱ्यांसाठी आता अंतिम टप्प्यात हे काम पोहोचलेले आहे आणि शेतकऱ्यांना हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, जवळपास या शेतकऱ्यांना पंधरा ते वीस दिवसापूर्वीच पूर्वी नंतर वाटप होण्याची अपेक्षा आहे आणि शेतकऱ्यांना मिळू सुद्धा शकतो आता, कारण तर अंतिम टप्प्यात हे काम आलेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला, म्हणजेच सत्तर सॉरी तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले आणि मध्ये सत्तर टक्के शेतकरी हे बाकी आहेत, या शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, अहमद यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे. यामध्ये जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिमचा pik vima म्हणजेच तक्रारीच्या तक्रारी ज्या शेतकऱ्यांनी केल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांना पासष्ट टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच वाटप होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मित्रांनो, सत्तर टक्के शेतकरी हे बाकी आहेत, जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्हा सुद्धा बाकी आहे. हिंगोली जिल्ह्यात आम खासदार सॉरी हेमंत पाटील यांच्या माध्यमातून तशा प्रकारे मागणी करण्यात आलेली आहे आणि पंधरा जानेवारी शेतकऱ्यांना pik vima कंपनीला अल्टिम अल्टिमेट असणार आहे. पंधरा जानेवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जर pik vima जमा नाही झाला तर pik vima कंपनीवर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारे उद्याच्या बैठकीत सांगण्यात आलेले आहे आणि पंधरा तारखेला पंधरा जानेवारीला पंधरा जानेवारीला ही बैठक पार पडणार आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सरासरी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जिल्ह्यात पूर्ण मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. तर दहा टक्के शेतकरी उर्वरित आहेत, या शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जमा होणार आहे. मित्रांनो, धुळे जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मिळणार आहे. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात अहमदनगर जिल्ह्यात जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप करण्यात आलेले आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात जवळपास साठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जमा झालेला आहे आणि जवळपास चाळीस टक्के शेतकरी बाकी आहेत, या शेतकऱ्यांना सुद्धा याचं वाटप होणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात जवळपास ऐंशी टक्के pik विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यात सुद्धा उर्वरित शेतकऱ्यांना जवळपास वीस टक्के शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे चौदा जिल्ह्याचं हे अपडेट होतं. चौदा जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे. यामध्ये आठ दिवस ते वीस दिवसाच्या दरम्यान हे पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. अशा प्रकारे एक महत्वाचं असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.